मी जगन्नाथ भागवत जाधव, राहणार धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, वय वर्ष सहासष्ट वर्षे. नवीन माध्यमिक प्रशाला धामणगाव ही पूर्वीपासून श्री संत मानकोजी बोधले महाराज या मंदिरामध्ये विनामोबदला कुठलंही भाडं न घेता भरत होते. पण काही स्वतःच्या स्वार्थासाठी संस्थेचे चालक आहे असं भासून त्यांचं अ, कोर्टा कर्मचारी आयुक्ताकडे कोर्ट मॅटर चालू असताना कुठलीही परवानगी नसताना अ, गौतम जगताप व नंदिनी जगताप यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये दिनांक दोन चार दोन हजार पंचवीसपासून विनापरवाना बेकायदेशीरित्या अ, शाळेचे स्थलांतर केले आहे. नियम सहा तीन असं सांगतो की जर विनापरवाना जर स्थलांतर केल्या तर शाळेची मान्यता आपोआप रद्द केली जाईल. त्याबाबत आम्ही आज आज तेवीस तेवीस चार दोन हजार पंचवीसपासून आम्ही तिघजण उप अ, आमरण उपोषणाला शिक्षणाधिकारी यांच्या विरोधात बसलेलो आहोत. तसेच याच कारणासाठी पुणे येथे शिक्षण संचालक यांच्याही कार्यालयासमोर अ, चार जण आज बसलेले आहेत. तर तेथील ते बी उपोषण त्याच कारणासाठी की शिक्षणाधिकाऱ्यांनी का बेकायदेशीर कारवाई करून, म्हणजे बेकायदेशीर त्याला अ, केल्याबद्दल स कारवाई करून स त्या सदरच्या संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी व शिक्षकांना निलंबनाची शिक्षकावर निलंबनाची कारवाई करावी, याबद्दल हे उपोषण करत आहे.